नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
वर्षातील शेवटचं चंद्रग्रहण भारतात कधी दिसणार? सुतक काळाचे नियम काय आहेत? वैदिक पंचांगानुसार सात सप्टेंबर रोजी वर्षातील शेवटचं चंद्रग्रहण होणार आहे. हे ग्रहण भारतात दिसेल. हे पूर्ण चंद्रग्रहण असेल, ते भारतात दिसेल. या ग्रहणाचा एकूण कालावधी तीन तास तीन तीस मिनिटं असेल. हे चंद्रग्रहण सात तारखेच्या रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि पूर्ण चंद्रग्रहण रात्री अकरा वाजून एक मिनिटांनी ते बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत सुरू होईल, ज्याचा कालावधी एकूण एक तास बावीस मिनिटं असेल. त्यामुळं त्यानुसार नऊ तास आधी म्हणजे सात सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल. त्यानंतर सर्व मंदिराचे दरवाजे बंद होतील. तसेच या काळात सुतक काळ सुरू होतो, तेव्हा अन्नपदार्थांमध्ये तुळशीची पानं किंवा दुर्वा घाला. जर हे चंद्रग्रहण भारतात दिसले असते तर भारतातही सुतक काळ वैध असता. या सुतक काळात सुतक पूजा करण्यास मनाई आहे. गर्भवती महिलांनी या काळात घराबाहेर पडू नये.